नमस्कार. आज आपण काही निवडक स्रोतांच्या मदतीने समृद्धी आणि कल्याणाच्या विविध पैलूंचा शोध घेणार आहोत. आपल्यासमोर ज्योतिष टिप्स आहेत, वास्तुशास्त्रातील काही सूचना, दिवाळीचं आध्यात्मिक महत्त्व, पितृऋणासारखी एक वेगळी संकल्पना आणि रोजच्या जीवनातील काही आध्यात्मिक सवयी यावर आधारित माहिती आहे.
अगदी.
यातून महत्त्वाचे ज्ञान आणि उपाय काढण्याचा आपला प्रयत्न राहील.
बरोबर. या विविध स्रोतांमधून आलेले विचार एकत्र पाहिल्यावर म्हणजे जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी, अडचणींवर मात करण्यासाठी आणि खरंच सुख समाधान मिळवण्यासाठी कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या ठरू शकतात याचा उलगडा होतो.
हो.
चला तर मग या माहितीच्या सागरात खोलवर शिरूया आणि पाहूया काय मौल्यवान हाती लागतंय.
सुरुवात करूया अगदी रोजच्या सवयींपासून. अनेक स्रोतांमध्ये दिवसाची सुरुवात सकारात्मक ऊर्जेने कशी करावी याबद्दल मार्गदर्शन आहे. उदाहरणार्थ ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचं महत्त्व सांगितलं आहे. हा ब्रह्ममुहूर्त म्हणजे नक्की काय असतो?
हो, ब्रह्ममुहूर्त म्हणजे साधारणपणे सूर्योदयाच्या सुमारे 1.5 तास आधीचा काळ असतो.
अच्छा.
तो काळ ध्यान आणि आध्यात्मिक साधनेसाठी विशेष अनुकूल मानला जातो, असं या स्रोतांमध्ये म्हटलं आहे.
ओके.
त्याचबरोबर सकाळी उठल्यावर तळहात पाहून चेहऱ्यावरून फिरवण्याची एक सोपी कृती सांगितली आहे. त्यामागे सकारात्मक ऊर्जा जागृत करण्याचा हेतू असावा असं दिसतं.
आणि एक रंजक गोष्ट म्हणजे स्वर पाहून जमिनीवर पहिलं पाऊल टाकणं, म्हणजे कोणती नाकपुडी चालू आहे ते पाहून.
हो, त्यालाच काय म्हणतात, त्याला स्वरयोग म्हणतात. कोणती नाकपुडी अधिक सक्रिय आहे, म्हणजे स्वर चालू आहे, हे पाहून त्याच बाजूच्या हाताने जमिनीला स्पर्श करायचा.
बरं.
आणि मग तेच पाऊल आधी जमिनीवर ठेवण्याचा सल्ला एका स्रोतात दिला आहे. यामागे शरीरातील ऊर्जेचं संतुलन साधण्याचा विचार असावा.
ओके, म्हणजे बॅलन्ससाठी.
हो. यानंतर स्नानादी कर्मानंतर सूर्याला जलार्पण करण्याचं महत्त्व अनेक ठिकाणी अधोरेखित केलं आहे, ओम सूर्याय नमः या मंत्रासह.
या सूर्योपासनेचे नेमके काय फायदे सांगितले आहेत या स्रोतांमध्ये?
यामागे धार्मिक आणि काही अंशी वैज्ञानिक कारणेही दिलेली दिसतात. एका उल्लेखानुसार संधीप्रकाशात, म्हणजे पहाटे किंवा सायंकाळी, मंदेह नावाचे सूक्ष्म जंतू वाढतात.
अच्छा.
हो, आणि सूर्याला जल अर्पण केल्याने ते नष्ट होतात असं मानलं जातं. पण त्या पलीकडे जाऊन सूर्योपासनेने आरोग्य, तेज, यश आणि सकारात्मक ऊर्जा मिळते असं मानलं जातं.
म्हणजे पॉझिटिव्हिटी येते.
अगदी. पाण्यात लाल फूल, चंदन किंवा तीळ टाकण्याचाही सल्ला आहे, जे कदाचित प्रतिकात्मक किंवा ऊर्जावर्धक असू शकतं.
म्हणजे दिवसाची सुरुवात निसर्गाशी आणि सकारात्मक ऊर्जेशी जोडली जाण्यावर भर आहे. यासोबतच काही सेवाभावी कृती आणि भक्तीवरही भर दिसतोय, बरोबर?
हो, नक्कीच. जसं की हनुमान चालिसा पठन किंवा वांदरांना खाऊ घालणं.
या कृती श्रद्धेशी जोडलेल्या आहेत आणि सकारात्मक स्पंदनं निर्माण करतात असं मानलं जातं.
हो.
तसंच घरात बनवलेल्या अन्नाचा पहिला घास गायी पक्ष्यांसाठी आणि शेवटचा कुत्र्यासाठी काढणं ही भूतदयेची शिकवण आहे, जी अनेक संस्कृतींमध्ये आढळते. यातून आपण केवळ स्वतःपुरता विचार न करता सर्व सजीवांप्रती असलेली जबाबदारी स्वीकारतो.
आणि एक सूक्ष्म पण महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या नकळत मुंग्या किंवा इतर लहान जीव चिरडले जाणार नाहीत याची काळजी घेणे.
बरोबर.
आणि संध्याकाळी घरात दिवा लावणे, ज्यामुळे नकारात्मकता दूर होते असं म्हटलं आहे. या छोट्या छोट्या गोष्टींमधून एक प्रकारची सजगता आणि सकारात्मक दृष्टिकोन विकसित होतो असं दिसते.
बरोबर आहे. ही सजगता आर्थिक बाबतीतही जपण्याचा सल्ला आहे. उदाहरणार्थ, महत्वाची आर्थिक कागदपत्र श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्राजवळ ठेवणं.
अच्छा, ही दोन्ही समृद्धीची प्रतीकं मानली जातात म्हणून.
हो, अगदी. स्त्रियांचा आणि विशेषतः लहान मुलींचा आदर करणे, ज्यांना देवीचं रूप मानलं जातं, यातूनही घरात सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी येते असं काही स्रोतांमध्ये म्हटलं आहे.
हो.
आणि महत्वाच्या कामासाठी घरातून निघताना दही साखर खाऊन निघण्याची पद्धत आहे, जी शुभ मानली जाते.
हो, ती तर आहेच आपल्याकडे.
या सगळ्यामागे एक सकारात्मक मानसिकता तयार करण्याचा आणि ठेवण्याचा प्रयत्न दिसतो.
आता काही विशिष्ट अडचणींवर आधारित उपायांकडे वळूया. समजा व्यवसायात अडचणी येत असतील किंवा वाढ हवी असेल तर ज्योतिष आणि वास्तुशास्त्राच्या आधारे काय मार्गदर्शन मिळतंय?
हो, इथे काही उपाय सुचवले आहेत. उदाहरणार्थ, एका ज्योतिषीय उपायामध्ये कच्चा कापूस केशरात रंगवून हनुमानाच्या मंत्राचा जप करून कार्यस्थळी बांधायला सांगितलं आहे. यामागे हनुमानाच्या संकट निवारक शक्तीवरचा विश्वास दिसतो.
बरं.
दुसरा उपाय वास्तुशास्त्राशी संबंधित आहे. धनाची देवता मानल्या जाणाऱ्या कुबेराची मूर्ती उत्तर दिशेला ठेवणं.
उत्तर दिशा, जी त्यांची दिशा मानली जाते, हो ना?
हो, उत्तर दिशा. यामुळे व्यवसायातील आर्थिक अडचणी दूर होतात असा समज आहे.
लिंबू मिरचीचा तोडगा, बरं का, तो पण बरेचदा दिसतो. आणि पिंपळाच्या पानाचाही एक उपाय सांगितला आहे.
हो, लिंबू आणि मिरचीचा हार दाराला लावणे हा नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचा एक लोकप्रिय तोडगा आहे, जो मंगळवारी करण्यास सुचवला आहे.
अच्छा, मंगळवारी.
आणि व्यवसायात स्थिरता नसेल तर शनिवारी पिंपळाचं पान आणून आपल्या बसण्याच्या आसनाखाली ठेवण्याचा उपाय आहे. तो सलग 7 शनिवार करायचा असतो.
7 शनिवार.
हो, पिंपळाला धार्मिक महत्त्व आहे आणि शनिग्रहाशीही त्याचा संबंध जोडला जातो, त्यामुळे हा उपाय दिला असावा.
घरात सुख समृद्धी टिकून राहावी यासाठी काय? पारद शिवलिंगाचा उल्लेख आहे.
हो, पारद शिवलिंग म्हणजे पाऱ्यापासून बनवलेलं शिवलिंग, जे शुद्ध आणि मंत्रसिद्ध असेल तर त्याची पूजा घरात सकारात्मक आणि पवित्र ऊर्जा आणते असं मानलं जातं.
बरं.
त्याचबरोबर गायत्री मंत्राचा नियमित जप करण्याचं महत्त्वही सांगितलं आहे. हा मंत्र बुद्धी आणि सकारात्मक विचारांना चालना देतो असं अनेक जण मानतात.
वास्तूनुसार एक वेगळा मुद्दा दिसला, घरात कच्ची जागा ठेवणे. हे काय आहे?
हो, हा एक रंजक मुद्दा आहे. वास्तूनुसार घरात थोडी जागा कच्ची म्हणजे मातीची ठेवल्यास शुक्रग्रहाला बळ मिळतं.
असं ज्योतिषशास्त्रातील एका धारणेनुसार म्हटलं आहे.
शुक्र ग्रहाला?
हो, शुक्रग्रह भौतिक सुख आणि समृद्धीचा कारक मानला जातो. यामागे कदाचित जमिनीशी जोडलेलं राहण्याचं तत्वज्ञानही असू शकतं.
अच्छा. आणि काही विशिष्ट वस्तू घरात ठेवण्याचेही सल्ले आहेत, जसं की शुद्ध कस्तुरी किंवा विधारा वनस्पतीचं मूळ.
हो, या वस्तू त्यांच्या विशिष्ट गुणधर्मांमुळे किंवा प्रतिकात्मक अर्थामुळे समृद्धीदायक मानल्या जातात. जसं शुद्ध कस्तुरी पिवळ्या वस्त्रात तिजोरीत ठेवणं किंवा विधारा वनस्पतीचं मूळ, जी एका विशिष्ट प्रकारची वेल आहे, ते चांदीत घालणं. या उपायांमागे त्या त्या वस्तूंच्या ऊर्जात्मक प्रभावावरचा विश्वास दिसतो.
चित्रांच्या माध्यमातूनही वास्तू उपाय सांगितले आहेत. हे खूपच रंजक वाटलं मला, पण खूप सारे उपाय आहेत. त्यातलं काही महत्वाचं काय सांगता येईल?
हो, चित्रांचा प्रभाव आपल्या मानसिकतेवर पडतो या तत्वावर आधारित हे उपाय आहेत. इथे अनेक उपाय दिले असले तरी काही प्रातिनिधिक उदाहरणं पाहू.
सांगा ना.
जसं घरात कलह असेल, उदाहरणार्थ सासू-सून, तर त्यांचे एकत्र हसरे फोटो पश्चिम भिंतीवर लावण्याचा सल्ला आहे, जेणेकरून सकारात्मक संबंधांची भावना दृढ होईल.
अच्छा.
वैवाहिक सुसंवादासाठी जोडप्याचा, म्हणजे फक्त दोघांचा, हसरा फोटो बेडरूममध्ये लावण्यास सांगितला आहे.
विशिष्ट इच्छांसाठीही चित्रांचे उपाय आहेत का?
हो, आहेत ना. जसं की नोकरी मिळवण्यासाठी निळ्या रंगाचा प्रभाव महत्त्वाचा मानला आहे, म्हणजे फोटोत निळे कपडे किंवा पार्श्वभूमी वापरण्याचा सल्ला आहे.
बरं.
संतती प्राप्तीसाठी पिवळा रंग शुभ मानला आहे. वास्तुदोषांसाठी दिशांनुसार चित्र सुचवली आहेत. उदाहरणार्थ, ईशान्य कोपऱ्यात, जो जलतत्वाचा कोपरा आहे, तिथे पाण्याचा किंवा शंकराचा फोटो.
आणि आग्नेय कोपऱ्यात?
आग्नेय कोपऱ्यात, म्हणजे अग्नितत्वाच्या ठिकाणी उगवत्या सूर्याचा फोटो. यामागचा विचार असा की जी गोष्ट आपण सतत पाहतो तसा प्रभाव आपल्यावर पडतो.
बरोबर.
त्यामुळे सकारात्मक आणि इच्छित गोष्टींची चित्र पाहिल्याने तशी ऊर्जा आकर्षित होते, असा यामागचा दृष्टिकोन दिसतो.
आता काही सखोल संकल्पनांकडे वळूया. एका स्रोतात श्री श्री रविशंकर यांनी दिवाळीचं महत्त्व केवळ दिवे लावण्यापुरतं मर्यादित नसल्याचं म्हटले.
हो, त्यांचा संदेश खरंच खूप महत्त्वाचा आहे. ते म्हणतात की दिवाळी म्हणजे प्रकाशाचा सण आणि आपल्या प्रत्येकात तो प्रकाश आहे.
आतला प्रकाश.
हो, दिवाळीत फटाक्यांप्रमाणे भूतकाळ जाळून टाकून मन नवीन करण्याची संधी असते. केवळ बाहेर दिवे लावून नाही, तर आतून ज्ञानाचा, बुद्धीचा प्रकाश जागृत करणं महत्त्वाचं आहे.
खरंय.
आपल्याकडे जे आहे त्याबद्दल कृतज्ञता बाळगणं आणि ईश्वर माझ्यासोबत आहे ही जाणीव ठेवणं हीच खरी दिवाळी आणि खरी बुद्धिमत्ता आहे, असं ते म्हणतात.
त्यांनी खऱ्या संपत्तीवरही भर दिला आहे, ती म्हणजे आंतरिक शांती, प्रेम, आत्मविश्वास आणि चारित्र्य. लक्ष्मीपूजन म्हणजे मिळालेल्या संपत्तीबद्दल कृतज्ञता आणि गणेशपूजन म्हणजे विघ्न दूर करण्यासाठी प्रार्थना.
अगदी. आणि दिवाळीच्या पारंपरिक विधींमध्येही, जसं विकिपीडियाच्या स्रोतात आहे, हेच भाव दिसतात.
AbhyangSnan म्हणजे शुद्धी, लक्ष्मीपूजन म्हणजे समृद्धीची उपासना.
पाडवा, भाऊबीज.
हो, पाडवा आणि भाऊबीज म्हणजे नात्यांची जपणूक आणि फराळ वाटणं म्हणजे आनंद वाटणं. या सगळ्या परंपरा याच आंतरिक भावनांना बळ देतात.
आता आणखी एका महत्त्वाच्या संकल्पनेकडे वळूया, जिचा उल्लेख अनेक स्रोतांमध्ये आहे, पिंपळाच्या झाडाची पूजा. याचं इतकं महत्त्व का सांगितलं आहे?
पिंपळाला धार्मिक आणि वैज्ञानिक दोन्ही दृष्ट्या विशेष महत्त्व आहे. धार्मिकदृष्ट्या बघितलं तर गीतेत श्रीकृष्ण स्वतःला वृक्षांमध्ये पिंपळ म्हणतात. अश्वत्थ सर्व वृक्षाणाम.
हो, बरोबर.
पद्मपुराणानुसार ते विष्णूचं रूप आहे आणि त्यात अनेक देवतांचा वास असतो असं मानलं जातं. यामुळे त्याला देववृक्ष म्हटलं जातं.
आणि त्याचे फायदे काय सांगितले आहेत?
श्रद्धाळू लोकांमध्ये असा विश्वास आहे की पिंपळाची पूजा प्रदक्षिणा केल्याने आयुष्य वाढतं, पापमुक्ती मिळते, पितरांना शांती मिळते आणि संतानप्राप्तीसारख्या इच्छा पूर्ण होतात.
अच्छा.
शनिवारी पिंपळाची पूजा करणं शनिदोषांवर उपायकारक मानलं जातं. पण या श्रद्धेमागे पिंपळाचं पर्यावरणीय महत्त्वही आहे बरं का.
ते कसं?
वैज्ञानिकदृष्ट्या पाहिलं तर पिंपळ हा 24 तास ऑक्सिजन देणारा दुर्मिळ वृक्ष आहे. त्याच्या सान्निध्यात प्राणवायूची पातळी चांगली राहते.
हो, 24 तास.
हो, त्याची पानं, साल यात औषधी गुणधर्मही आहेत. त्यामुळे या वृक्षाची पूजा करण्यामागे पर्यावरणाचं रक्षण आणि आरोग्याचा विचारही नकळतपणे जोडलेला दिसतो. अर्थात काही काळजी घेण्याच्या सूचनाही आहेत, जसं सूर्योदयापूर्वी पूजा न करणं किंवा झाड न तोडणं.
ही खरंच एक बहुआयामी संकल्पना आहे. आता एका अत्यंत वेगळ्या आणि गुंतागुंतीच्या संकल्पनेकडे जाऊया, पितृऋण. लाल किताब नावाच्या ग्रंथावर आधारित एका स्रोतात याचा विस्तारानं उल्लेख आहे. पितृऋण म्हणजे नेमकं काय?
पितृऋण ही संकल्पना लाल किताब या भारतीय ज्योतिषशास्त्राच्या एका विशिष्ट शाखेत विस्ताराने मांडली आहे. याचा अर्थ असा की पूर्वजांनी केलेल्या काही कर्मांची किंवा चुकांची नकारात्मक फळं त्यांच्या पुढच्या पिढ्यांना भोगावी लागणं.
बापरे!
हो, याचा परिणाम कुटुंबातील एका किंवा अनेक व्यक्तींवर होऊ शकतो, असं या ग्रंथानुसार मानलं जातं. ही एक जटिल संकल्पना आहे जी कर्माच्या सिद्धांताशी जोडलेली आहे.
याचे काही प्रकार उदाहरण म्हणून सांगता येतील का, संकल्पना थोडी स्पष्ट होण्यासाठी?
हो, नक्कीच. उदाहरणार्थ स्वऋण. जर एखाद्या पूर्वजाने नास्तिकतेमुळे किंवा अहंकारामुळे कुळाचार परंपरा पाळल्या नाहीत, तर हे ऋण लागू होतं असं म्हटलं आहे.
आणि त्याचे परिणाम?
त्याचे परिणाम म्हणून वंशजांना शारीरिक कष्ट, अपयश, आर्थिक नुकसान भोगावं लागतं असा उल्लेख आहे.
आणखी एक उदाहरण म्हणजे मातृऋण.
मातृऋण.
हो, जर पूर्वजांनी आईचा किंवा मातृत्वाचा अनादर केला असेल, तिला त्रास दिला असेल, तर हे ऋण लागतं. यामुळे घरात आजारपण, कर्ज, शिक्षणात अडथळे येतात असं मानलं जातं.
अशी अनेक प्रकारची ऋणं म्हणजे स्त्री ऋण, पितृ ऋण, ईश्वरीय ऋण इत्यादी आणि त्यांचे संभाव्य परिणाम या स्रोतात सांगितले आहेत.
हे खूपच गंभीर वाटतंय. यावर उपाय काय सुचवले आहेत?
उपायांचं स्वरूप पाहिलं तर त्यात एक समान सूत्र दिसतं. बहुतेक उपायांमध्ये रक्ताच्या नात्यातील सर्व सदस्यांनी एकत्र येऊन समान वाटा उचलून काहीतरी सामूहिक कृती करण्यावर भर आहे.
म्हणजे सगळ्यांनी मिळून करायचं. हो, जसं की स्वऋणासाठी सगळ्यांनी मिळून खर्च करून यज्ञ करणं, मातृऋणासाठी सर्वांनी चांदी एकत्र करून वाहत्या पाण्यात सोडणं, स्त्री ऋणासाठी गायींना चारा देणं, पितृऋणासाठी पिंपळाची सेवा करणं किंवा मंदिरात दान करणं, ईश्वरीय ऋणासाठी कुत्र्यांना भोजन देणं.
हम्म. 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 हम्म.
या उपायांमधून सामूहिक जबाबदारीची भावना आणि काहीतरी त्याग किंवा सेवेतून ऋण फेडण्याचा प्रयत्न दिसतो.
ही खरंच एक विचार करायला लावणारी संकल्पना आहे जी या स्रोतांमध्ये मांडली आहे. आता थोडं वेगळ्या प्रकारच्या कथेकडे वळूया. एका स्रोतात देवीने भुंग्यांचं म्हणजे भ्रमरांचं रूप घेऊन राक्षसाचा वध केल्याची कथा आहे.
हो, ही भ्रमरी देवीची कथा आहे. अरुणासूर नावाच्या राक्षसाने ब्रह्मदेवाकडून वर मिळवला होता की त्याला युद्धात कोणत्याही अस्त्र शस्त्राने स्त्री पुरुषाकडून किंवा दोन पायांच्या किंवा चार पायांच्या प्राण्याकडून मृत्यू येणार नाही.
काय वर होता तो? अरे देवा, मग तर तो अमरच झाला जवळपास.
तसंच झालं होतं. हा वर मिळाल्यावर तो उन्मत्त झाला. मग देवांनी देवी भुवनेश्वरीची आराधना केली.
अच्छा.
देवीने भ्रमरी रूप घेतलं. तिच्या सभोवती असंख्य भुंगे म्हणजे भ्रमर होते. आता भुंग्याला किती पाय असतात?
6.
बरोबर. त्यामुळे तो वरातील 2 किंवा 4 पाय या अटीत बसत नव्हता.
हो की नाही?
तसेच भुंग्यांचं रूप हे मनुष्य किंवा देवता नाही आणि ते शस्त्रही वापरत नाहीत. देवीने हे असंख्य भुंगे अरुणासुरावर सोडले.
म्हणजे वरातील शब्दांचा नेमका अर्थ लावून त्यावर मात केली. काय हुशारी!
अगदी बरोबर. त्या भुंग्यांनी अरुणासुराच्या छातीचा भेद केला आणि त्याला ठार मारलं. ब्रह्मदेवाच्या वराचा मानही राहिला आणि राक्षसाचा नाशही झाला.
वाह!
ही कथा एका अर्थाने हेच शिकवते की कितीही कठीण समस्या असली किंवा शत्रू बलाढ्य वाटला तरी त्यावर मात करण्यासाठी वेगळा विचार, वेगळी युक्ती कामी येऊ शकते. हे आपल्या अंतर्मनातील आणि बाहेरील शत्रूंवर विजय मिळवण्याचंही प्रतीक आहे.
तर आजच्या या सखोल आढाव्यातून आपण पाहिलं की समृद्धी आणि कल्याणासाठी आपल्या स्रोतांमध्ये किती विविध प्रकारचे दृष्टिकोन आणि उपाय सांगितले आहेत.
यात रोजच्या साध्या सकारात्मक सवयी आहेत, ज्योतिषवास्तूचे विशिष्ट तोडगे आहेत
दिवाळी आणि पिंपळासारख्या प्रतीकांमागील गहन अर्थ आहेत.
आणि पितृऋणासारख्या गुंतागुंतीच्या संकल्पनाही आहेत.
खरं आहे. या सगळ्या माहितीचा एकत्र विचार करता एक गोष्ट स्पष्ट होते की खरी समृद्धी केवळ बाह्य गोष्टीत नाही, ती आपल्या दृष्टिकोनात, आपल्या कर्मात, आपल्या श्रद्धेत आणि आपण जपलेल्या मूल्यांमध्ये आहे.
बरोबर. सजगता, कृतज्ञता आणि सकारात्मक कृती हा या सगळ्या विचारांमागचा समान धागा दिसतो.
शेवटी आंतरिक शांती आणि समाधान हीच खरी संपत्ती आहे, हा संदेश यातून पुन्हा अधोरेखित होतो.
ऐकणाऱ्यांसाठी एक विचार नक्कीच करण्यासारखा आहे. आज चर्चा केलेल्या अनेक गोष्टींपैकी अगदी एखादी छोटीशी गोष्ट जरी, जसे की रोज कृतज्ञता व्यक्त करणं, कोणाची तरी निस्वार्थ सेवा करणं किंवा निसर्गाशी जोडलं जाण्याचा प्रयत्न करणं.
हो, जसं पिंपळासारख्या वृक्षातून.
हो, तेच. तर अशी एखादी गोष्ट जर नियमितपणे आचरणात आणली, तर बाह्य परिस्थिती कशीही असली तरी आपल्या समृद्धी आणि कल्याणाचा आंतरिक अनुभवात कोणता सकारात्मक बदल घडू शकेल यावर नक्कीच विचार करता येईल.